जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं मी आमदार म्हणून पहिल्यांदाच क्रांतीसुर्य ज्योतिबाफुले यांना अभिवादन करण्यासाठी या फुलेनगरमधील ज्योतिबाफुले यांच्या पुतळ्याला हार घालण्याचा सन्मान मला मिळाला. बांधवांनो, सगळ्यांची भाषणं आपण ऐकली. आता आपला अधिक वेळ मी घेणार नाही. मंचावर उपस्थित असणारे या कार्यक्रमाचे आयोजक, आता नुकतीच महाराष्ट्राच्या OBC सेलच्या प्रमुख पदावरती निवड झालेले व या शहराचे नगराध्यक्षपद भूषविलेले माझे मित्र रमेशजी बारसकर, आमच्या आईसाहेब, माझे जीवाभावाचे मित्र शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणराजे चौरे, गोरेसाहेब, मंचावर उपस्थित असणारे माझे सर्व सहकारी मित्र, उपस्थित सर्व माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, प्रत्येक वक्त्याच्या भाषणामधून महात्मा ज्योतिबाफुले यांचं कार्य आपण ऐकलं, आपण इतिहासाची पानं वाचली. प्रत्येकानं शाळेमध्ये शिकत असताना महात्मा ज्योतिबा फुलेंचा धडा आणि फुले दापंत्यावरती इतिहास ज्या ज्या नोंदी होत्या त्या सगळ्या नोंदीचा आपण अभ्यास केला. आता विनोद मागा म्हणाले की बाबासाहेब हे महात्मा ज्योतिबाफुले यांना गुरु मानायचे, परंतु महात्मा ज्योतिबाफुले यांना बाबासाहेबांनी गुरु का मानलं? तर आज ज्यावेळी बाबासाहेबांचं शिक्षण पूर्ण झालं आणि शिक्षण पूर्ण करून बाबासाहेब मायदेशी परतले, त्यावेळी बाबासाहेबांच्या लक्षात आलं आणि लक्षात आल्यानंतर बाबासाहेबांनी देशाला घटना दिली, घटनेचे शिल्पकार झाले. ऑक्सफर्ड विद्यापीठात सुद्धा आज लंडन असेल, अमेरिका असेल, ब्रिटन असेल, जपान असेल, रशिया असेल, त्या प्रत्येक विद्यापीठाच्या आवारात आज बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा उभा केला जातो. त्याला कारण तो जगातला विद्वान माणूस म्हणून बाबासाहेबांकडे बघितलं जातं. अशा ह्या विद्वान माणसाला मोहिनी पडली ती महात्मा ज्योतिबा फुले यांची पडली. आणि त्याच वेळेला बाबासाहेबांनी जाहीर केलं की माझे गुरु हे महात्मा ज्योतिबा फुले. आणि त्यानंतरनं त्या पिढीमध्ये, नंतर येणाऱ्या आपल्या प्रत्येक पिढीमध्ये, आज आपल्या लग्नामध्ये बाबासाहेबांच्या फोटोच्या बाजूला महात्मा ज्योतिबा फुलेंचा फोटो होतो, मग आपली लग्न होतात. ही आज आपली आमची संस्कृती. अशा या महान समाजसुधारक ज्योतिबा फुले यांची जयंती साजरी होत असताना आणि मी आमदार म्हणून आज त्यांना अभिवादन करत असताना माझ्या आयुष्यामधला अत्यंत सुवर्ण असा क्षण आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी प्रचंड अशा यातना भोगल्या. पुण्यासारख्या शहरामध्ये, पुणे हे तसं त्या काळामध्ये ना आत्ताही बघितलं तर ब्राह्मणांचं वर्चस्व असणारं हे शहर आणि त्या कालखंडामध्ये अस्पृश्यतेची चळवळ बाबासाहेबांच्या नशिबी कमी आल्या, परंतु महात्मा फुलेंच्या नशिबी जास्त होतं. तर पहिला क्रांतीचा लढा हा महात्मा ज्योतिबा फुले यांनी उभा केला. पहिली शिक्षणाची शाळा महिलांची ही पुण्यामध्ये भिडेवाड्यामध्ये चालू करण्याचं काम महात्मा फुलेंनी केलं. स्वतःच्या पत्नीला शिक्षणासाठी शाळा उघडून आज ज्या मुली शिकतायत त्यांनी कुठंतरी आदर्श आपण बघितला पाहिजे की हे शिक्षण जर आज आपल्याला कुणामुळे मिळत असेल तर केवळ फुलेंच्या पुण्याईनं आपल्याला हे शिक्षण मिळतंय. आणि बांधवांनो, येणारा काळ जो इतिहास विसरतो तो कधीच प्रगती करू शकत नाही. परंतु मी आंबेडकरी चळवळीतून आलेलं माझ्यासारखा कार्यकर्ता गेली 33-34 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत होतो, आंबेडकरी चळवळीतून मी आलो होतो. परंतु नेहमी आम्हाला महात्मा फुलेंबद्दल आदर राहिला की महात्मा फुलेंचे आज जर तुम्ही पुण्यामध्ये पाहिलं, मुंबईमध्ये जर तुम्ही आला तर मुंबई महानगरपालिकेची जर इमारत आपण पाहिली तर ती इमारत ही महात्मा ज्योतिबा फुलेंनी बांधली. मुंबईमधलं जे भाजी मार्केट आहे ती सुद्धा इमारत महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधली. खडकवासल्याचं जर धरण आपण बारसकर साहेब बघितलं असेल तर ते धरण सुद्धा महात्मा ज्योतिबा फुले यांनी बांधलं. त्या काळामध्ये ज्या वेळेला या देशामध्ये उद्योगपतीची संख्या होती त्यावेळेला माझ्या माहितीप्रमाणे टाटा हे त्यावेळेला अत्यंत टॉपचे असे उद्योगपती होते आणि त्यांच्या आणि महात्मा ज्योतिबा फुलेंच्या कंपनीमध्ये एक 1500चा फरक असेल की त्या पद्धतीचा एक उद्योग व्यापार महात्मा ज्योतिबा फुले यांनी या महाराष्ट्रात उभा केला. परंतु त्या पैशाचा वापर समाजाच्या हितासाठी केला आणि म्हणून या देशामधली पहिली, या महाराष्ट्रामधली पहिली तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी झाली असेल आणि रायगड किल्ल्यावरती जाऊन माझ्या राजाची समाधी कुठं आहे म्हणून पायी चालत गेले, हुडकत हुडकत रायगडाच्या किल्ल्यावरती पोचले आणि मग ती समाधी शोधून काढली आणि पहिली महात्मा ज्योतिबा फुले यांनी पहिली छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी जर कुणी केली असेल तर ती महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. त्यामुळे इतिहास आपल्याला विसरून चालणार नाही. बाबासाहेब आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, अण्णाभाऊ साठे असतील, पण बांधवांनो, खास करून फुलेनगरमध्ये मी आल्यानंतर मी पाहिलं, मी या मतदारसंघामध्ये फिरत असतानाही पाहिलं की प्रचंड असं मोठ्या प्रमाणामध्ये माळी समाज या मतदारसंघामध्ये जवळजवळ 35 ते 36 हजाराच्या आसपास माळी समाजाचं प्राबल्य या मतदारसंघामध्ये. बांधवांनो, येणारी लढाई ही आपल्याला हातात हात देऊन लढावी लागेल. आंबेडकरी चळवळी असेल, आपण असाल, येणारा काळ आज मगा तुम्ही सांगितलं बारसकर साहेबांनी की फुलेंच्या जीवनावरती पिक्चर येतो परंतु तो रिलीज केला जात नाही. सेन्सॉर बोर्डावरती दबाव आणला जातो. का दबाव आणला, कुणी दबाव आणला, काय कारण? तर आमची बदनामी होती. का बदनामी होती तुमची? अरे जे इतिहासामध्ये लिहिलं, जो आम्ही इतिहास वाचला त्या काळी जो फुले आपण त्याला त्रास झाला तोच पिक्चरमध्ये आला ना.
मग त्यावेळेला जर एवढं फुलेंनी सहन करून पुण्यासारख्या शहरामध्ये पहिली मुलींसाठी शिक्षणाची शाळा चालू केली, काय त्यांना यातना झाल्या, काय त्रास झाला, त्यांच्या घराच्या समोर मेलेली जनावरं सुद्धा टाकण्यात आली, त्यांच्या अंगावरती शेणाचे गोळे टाकण्यात आले, प्रचंड अशा मोठ्या प्रमाणामध्ये निंदा नालस्ती करण्यात आली. तरी बी फुले, महात्मा ज्योतिबा फुले आपल्या पत्नीच्या पाठीशी खंबीर उभारले आणि देशातली पहिली शाळा काढण्याचं महान काम हे फुलेंनी केलं. त्यांच्या जीवनावरती आधारित हा पिक्चर आहे आणि जे सत्य आहे ते त्या डायरेक्टरनी त्या पिक्चरमध्ये आणलं, परंतु तो पिक्चरच येऊ द्यायचा नाही, त्याला आक्षेप घ्यायचा. आणि तो आज पिक्चर माझ्या माहितीप्रमाणे आला असता आणि खरं चित्र आपल्याला माहिती होतं, पण ते जगासमोर आलं असतं, ते चित्र जगासमोर येऊ नये म्हणून या देशातली, या राज्यामधली एक शक्ती ही हमेशा काम करते आणि ह्या शक्तीला जर रोखायचं असेल तर मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, मग ओबीसी समाज असेल, आम्ही SC समाज असू, VJNT असेल, NT असेल, आपल्याला सगळ्याला हातात हात देऊन काम करावं लागेल. बोटावर मोजण्याएवढी 2-3% लोकांच्या हातामध्ये आज देशाची सत्ता आहे, राज्याची सत्ता आहे. एक भयानक असं चित्र महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही पाहतोय. हे आंबेडकरी चळवळीतून आलेला कार्यकर्ता पण कधीच आम्हाला बघू वाटत नाही. पाशवी बहुमताच्या जोरावरती विरोधकाचा आवाज दाबण्याचं काम या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये उघड्या डोळ्याने आम्ही पाहतोय. जर बहुसंख्येनं जर आपण सभागृहामध्ये जर गेलो असतो तर कदाचित आज परिस्थिती वेगळी राहिली असती. म्हणून येणारा काळ हा मोहोळ मतदारसंघच नव्हे तर सोलापूर जिल्हा असेल, महाराष्ट्रामध्ये असेल. बारसकर साहेब, तुम्हाला महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष शिंदे साहेबांनी केलेलं आहे. हे बहुजन समाजाला बरोबर घेण्याचं काम तुम्हाला करावं लागेल. मग विनोद, तुम्ही सांगितलं की 33 वर्ष मी वाट पाहत होतो की एक दिवस महाराष्ट्राच्या विधानसभेत मला आमदार म्हणून जायचं आहे. होय, 1991ला मी ठरवलं होतं की एक ना एक दिवस ही महाराष्ट्राची विधानसभा जी समोर दिसती त्या विधानसभेच्या सभागृहामध्ये मला आमदार म्हणून बसायचं आहे. हे 91ला वयाच्या 16व्या वर्षी मी निश्चय केला होता आणि वयाच्या 48व्या वर्षी मी विधानसभेत पोचलो. पोचण्यासाठी बारसकर साहेब मला तब्बल आयुष्यातला 34 वर्ष संघर्ष करावा लागला आणि 34 वर्षाच्या संघर्षानंतर मी महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून निवडून गेलो, आपल्या आशीर्वादाने निवडून गेलो. मग आबा बोलले की या मतदारसंघातला प्रचंड लीडनं निवडून येण्याचा मान तुम्हाला मिळाला. आबा, हा मतदारसंघ तसा सरंजामशाहीचा मतदारसंघ, दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाहीच्या जोरावरती अनगरकरांनी गेली 40 वर्षे ही सत्ता या तालुक्याची मत्ता आपल्या हातात ठेवली. आणि सत्ता हातात असल्यानंतर काय करू शकतो, तर मोहोळचा बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम झालं, मोहोळचं तहसील कार्यालय अनगरला नेण्याचं काम झालं, मोहोळचं सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेण्याचं काम झालं, मोहोळचा आठवड्याचा बाजार अनगरला नेण्याचं काम झालं. आणि येणाऱ्या काळामध्ये जर कदाचित मोहोळच्या जनतेने मला आमदार म्हणून जर निवडून दिलं नसतं आणि त्यांच्या विचाराचा आमदार जर आला असता तर पंचायत समिती आणि पोलीस स्टेशन सुद्धा आता अनगरला जाणार होतं. परंतु मोहोळच्या जनतेच्या लक्षामध्ये आलं की उद्या येणारा धोका हा प्रचंड मोठा आहे आणि हा धोका लक्षात आल्यानंतर माझ्यासारखा सामाजिक काम, मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी, कुणी गरीब आला तर त्याला कधी परत जाऊ दिलं नाही. कुणाचं लग्न असेल तर त्या लग्नाला मदत करण्याचं काम केलं, कुणी आजारी असेल तर त्या आजारपणाच्या रुग्णाला मदत करण्याचं काम केलं, कुणी शिक्षणासाठी पैसे नाही म्हणून घरी बसला असेल तर त्याला शिक्षणासाठी पैसे देण्याचं काम केलं. बारसकर साहेब, माझ्यापेक्षा माझी पत्नी जास्त काम करते, पण मला दोन मुली आहेत आणि दोन मुली, आणि मग आम्ही नेहमी माझ्या पत्नीने आम्ही विचार केला की आयुष्यात ज्या वेळेला आपला शेवट होतो आणि ह्या जगाचा निरोप घेऊन ज्यावेळी आपण निघतो त्यावेळी आपल्याबरोबर काय येतं, तर आपल्याबरोबर आपला वाडा, आपली गाडी, आपली जमीन, आपला जुमला हे सारं काही हितच राहतं. फक्त घरातून आंघोळ केल्यानंतर 200 रुपयाचं पांढरं कापड आपल्या अंगावर चढवलं जातं. परिस्थिती गरीब असेल तर लिंबाच्या झाडात लाकडात आपला कार्यक्रम होतो, पैसे जास्त असेल तर चंदनाच्या लाकडात आपला कार्यक्रम असतो. मग मला नेहमी मनाला वाटलं की अनगरकराचा कारखाना येणार नाही, ढोबळेची सूतगिरणी येणार नाही, तुमची बँक येणार नाही. मग हे सगळं कशासाठी? पैसा, पैसा, पैसा. आज काय मोहोळची परिस्थिती. मी आमदार झाल्यानंतर ना बारसकर साहेब, मी शब्द दिला होता की मोहोळचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम हा राजू खरे केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आदरणीय माझे नेते एकनाथरावजी शिंदे साहेब, शिंदे साहेबांच्या मागं लागलो. आज आपण साक्ष आहेत, चरणदास साक्ष आहेत. आणि गेल्याच आठवड्यामध्ये मोहोळ शहराचा जवळजवळ 3000 कोटी रुपयाचा विकास आराखडा आपण नगर विकास मंत्री शिंदे साहेबांच्याकडून मंजूर केला. येणाऱ्या काळामध्ये या शहरातले रस्ते अत्यंत सुंदर असतील. मी शिंदे साहेबांना सांगितलं की साहेब, 15,000 मतदान मला मोहोळ शहराने केलं, त्यातलं 12,000 मतदान मला दिलं.
आणि 12,000 मतदान मला पडत असेल तर या मोहोळ शहराच्या लोकांची अपेक्षा माझ्याकडून जास्त आहे. हे मोहोळ उद्ध्वस्त करण्याचं महापाप अनगरकरांनी केलं. या शहरातली सारी कार्यालय तिकडे अनगरला नेण्याचं काम केलं. या शहराची बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम अनगरकरांनी केलं. या शहरातल्या आया बहिणी सुद्धा सुरक्षित नव्हत्या, अशा परिस्थिती या मतदारसंघामध्ये निर्माण झाली होती. परंतु मोहोळच्या मायबाप जनतेने प्रचंड अशा मताने मला निवडून दिले. 15,000पैकी 12,000 मतदान मला दिलेलं आहे. शिंदेसाहेब, मला झोप लागत नाही. या शहराचा चेहरा मोहरा आपल्याला बदलावा लागेल. तर मला खात्री आहे शिंदेसाहेब की तुम्ही मला मदत कराल. बांधवांनो, एकनाथ शिंदेसाहेबांनी एवढं लक्ष घातलं या शहरामध्ये की 4 वेळेला बैठक घेतली आणि बैठक घेतल्यानंतर नगर विकास खात्याचे जे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत नितीन करीर, त्यांना सूचना केल्या की हे शहर एक सुंदर शहर, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 वर असणारं हे शहर, बेंगलोर मुंबईला जाणारा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 9 हा रस्ता आणि पलीकडे असणारी आमची रेल्वेची लाईन या दोन्हीच्या मध्ये वसलेलं हे शहर जर 40 वर्षापूर्वी जर लक्ष दिलं असतं तर सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत सुंदर शहर म्हणून नावारूपाला आलं असतं. परंतु ते केलं नाही म्हणून जनतेने त्यांना घरी बसवलं आणि माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला विधानसभेत संधी दिली आमदार म्हणून. तर साहेब, हा 40 वर्षाचा बॅकलॉग भरून काढायचा एक एक दिवस मला महत्वाचा आहे आणि आपण हा आराखडा ताबडतोब मंजूर करा. साहेबांनी कुठलाही विलंब बारसकर साहेब लावला नाही आणि साहेबांनी तो आराखडा मंजूर केला. त्या आराखड्यामध्ये या मोहोळ शहराचं उद्याचं भवितव्य, ही उद्याची आमची पिढी आहे, ही पिढी उद्याला निश्चितपणानं एक नाव काढेल की 2024ला राजू खरे नावाचा आमदार आम्ही निवडून दिला, त्या आमदारानं या मोहोळ शहराचा चेहरा मोहरा बदलला आणि एक सुंदर मोहोळ 2029ला ज्या वेळेला या विधानसभेच्या निवडणुका लागतील त्यावेळी आपण स्वतः सांगचाल की मोहोळ 2024ला काय होतं आणि 2029ला काय असेल. मोहोळ शहरातले सारे रस्ते, मोहोळला मुबलक प्रमाणात पिण्याचं पाणी, हे जे रस्ते मी आज येताना पाहत होतो भारत साहेब, हे सारे रस्ते कॉन्क्रीटचे केले जातील. सगळीकडे सांडपाण्याची व्यवस्था केली जाईल. आपल्याला सांडपाण्याची योजना दिलेली आहे, आपल्याला पाणी पुरवठ्याची योजना दिलेली आहे. जर 8 दिवसाला या दोन्ही योजनेचा मी पाठपुरावा देतो. त्यांना सांगितलं की निधीची कुठलीही कमतरता पडणार नाही. आज हे मला विचारतायत की 4 महिन्यामध्ये तुम्ही काय केलं? मी काय केलं म्हणजे मला 4च महिने झाले आमदार होऊन. 40 वर्ष सत्ता तुमच्या घरात होती, तुमचा बाप आमदार होता, तुम्ही स्वतः 15 वर्ष आमदार होता, 15 वर्ष तुमच्या विचाराचा आमदार होता. 40 वर्षात या मोहोळ तालुक्याचा शहराचा सत्यानाश केला. कोणत्या तोंडाने आम्हाला विचारताय तुम्ही की 4 महिन्यामध्ये तुम्ही काय विकास केला? अरे विकास काय असतं ते येणाऱ्या काळात तुम्हाला आम्ही दाखवून देऊ. विकासाची व्याख्या बदलली जाईल, अशा पद्धतीचा विकास या मोहोळ शहराचा, मोहोळ तालुक्याचा केला जाईल.
बापू मगा मला म्हणाले आपण हे 24 गुंठा जागा आहे, इथं महात्मा ज्योतिबा फुल्यांचा भव्य असा पुतळा आपण उभा केलेला आहे. आपण मागणी करताना सुद्धा मला 5 वर्षाचं लिमिट दिलं. नाही हल्ली कार्यक्रम झाला की दुसऱ्या दिवशी मला विचारतात, आमदार साहेब त्याचं काय झालं? कारण 40 वर्ष त्यांनी काय दिवे लावले हे विसरले आणि मला विचारतात की आमदार साहेब काय विकास केला? आता 4 महिन्यामध्ये तर 1 महिना सुट्टीवरच गेलेले, शनिवार रविवारी सुट्टी. परंतु बापू मी एवढं मात्र नक्कीच सांगेन की 5 वर्षाचा तुम्ही जरी मला टाइम दिला असला तर मी टाइम तुम्हाला देणार नाही, कारण बारसकर साहेबाला माहिती आहे की माझा शब्द, माझं आडनाव खरे आहे आणि मी माझ्या आडनावाला खोटे कधी लागू देणार नाही. मी खऱ्यानंच वागतो. मी 100 वेळेला संध्याकाळी झोपताना बी सकाळी उठल्यावर बी झोपताना हा प्रश्न मनाला विचारतो की ह्या आडनावाला डाग लागला नाही पाहिजे, आणि उठल्यानंतर ना सकाळी बारसकर.